नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे आपल्या टेंभुर्णीच्या बाजारामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पोळ्यानिमित्त बाजार भरलेला आहे मित्रांनो आणि बैलांचं या ठिकाणी सजावट तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, विशेषतः म्हणजे हे कवड्यांचे मोर काय मित्रांनो, जे की हाताने बनवायला लागतात मित्रांनो, म्हणजे खूप मेहनत लागते हे बनवण्यासाठी. तर आपल्यासोबत जे कारागिर आहेत दत्ता भाऊ आहेत, दत्ता भाऊ परसणे, जे की मित्रांनो त्यांचं गाव आहे खापरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना ठिकाणी. तर भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर भाऊ, आपण आता यावर्षी किती या ठिकाणी माल बनवलेला आहे?
आम्ही भरपूर माल बनवलेला आहे, आता भरपूर विकत पण आलेला आहे आणि अजून पण आपल्याकडे अवेलेबल आहे माल. आपण हा कवडीचं बाशिंग बनवलेला आहे, 3000 रुपयापर्यंत मिळेल हा सर्वांना. आणि आपण हा घरी बनवले का रेशीम कांडके पण बनवलेले आहे. याच्यात आपण गुलाबी कलरचे येसनी पण बनवलेले आहे. आणि का आपल्याकडे खास म्हणजे चार पदरी गेट आहे बघा, ही चार पदरी, तीन पदरी गेट आहे, ही चार पदरी गेट आहे.
बरेचसे भाव कसे आहेत दादा?
हा, तर हे बघ, हे तीन पदरी गेट ह्याचा जोडे हा आपल्याला 1100 रुपयापर्यंत भेटेल. ही चार पदरीचा जोडे हा आपल्याला 1200 रुपयापर्यंत सर्वांना अवेलेबल आहे आपल्याकडं. आणि हे दोन पदरी गेट आहे आपल्याकडे, हे 700 रुपयापर्यंत सगळ्याला भेटेल.
आणि घागरमाळाचं?
आणि घागरमाळा हे आपण हे स्पेशल घरी बनवलेलं आहे, हे 2800 रुपयापर्यंत सगळ्याला भेटेल. बाकी घागरमाळ्यामध्ये हे 10-11 घुंगरं असतात, आपल्या याच्यात 21 घुंगरं आहे टोटल.
बर बरं, साधारणपणे याला बनवण्यासाठी किती दिवस लागले बरं?
हां, याला 3 ते 4 दिवस लागते भाऊ, याला 4 दिवस फायनल लागते याला बनवण्यासाठी. आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते, याला कवडे फोडावं लागते एक एक.
बरं, याच्या व्यतिरिक्त काय काय?
हा, आमच्याकडे आता हे येसन आम्ही घरीच बनवतो याला. एक आम्ही आमच्याकडे हातानं बनवतो आम्ही येसनी. या हा काय मशिनरी आहे ते नाही आहे, आम्ही घरी बनवलेली येसनी या. हो, आमच्याकडे कांडके पण आहे घरी बनवलेले, हे कलरचे कांडके पण आहे. आणि हे आमचे मोठे बंधू आहे बघा, तुळशीदास भाऊ, हे येसनी बनवतात, हे कांडके बनवतात. आपल्याकडे हे सुती येसनी आम्ही हे या धाग्यापासून ती पांढरी पांढरी येसन बनवतो बघा या धाग्यापासून.
तर साधारणपणे तुम्ही किती दिवस हा व्यवसाय करता?
आम्ही 15 वर्षापासून हा व्यवसाय करतो बघा.
बरं, आपल्या इथे
आमचं पूर्ण फॅमिली 15 वर्षापासून ह्याच व्यवसायामध्ये आहे.
तर तुम्ही कोण कोण ठिकाणी या ठिकाणी
आम्ही आता बघा उद्या जाफराबाद आहे, आज टेंभुर्णी आहे, राजूर आहे, देऊळगाव राजा आहे, सिंदखेड राजा आहे आणि खासगाव आहे, असे आपले भोकरदन आहे, हे आपले सर्व परिसरातल्या बाजारामध्ये आम्ही आमचे दुकान अवेलेबल आहे.
भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, 9158790500.
तर तुम्हाला बाहेरच्या जिल्ह्यात काम मागणी केली तर भेटेल त्यांच्याकडे माग?
हो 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 हो, जर बाहेरच्या जिल्ह्यात जर मागणी असली तर आम्ही त्यांना पोच माल देऊ. आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आलेलाच आहे. आता आम्हाला कॉन्टॅक्ट कॉल आल्यास आम्ही तुम्हाला तुमच्या घरापर्यंत माल पोहोचतो करू.